नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत व्याकरणाचा भाग. मराठी व्याकरण म्हटलं की वर्णविचार सर्वात प्रथम करावा लागतो. तर आज आपण बघणार आहोत वर्णविचार. वर्णविचार म्हणजे काय, वर्णविचार काय असतात, वर्णविचारामध्ये काय काय कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो, या प्रत्येक गोष्टीचा आज आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत आणि समजून सुद्धा घेणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भाषेचा मूळ घटक म्हणजे शब्द. जे काही आपण भाषा बोलतो त्या भाषेचा जो काही मूळ शब्द आहे तो म्हणजे शब्द आहे. शब्द म्हणजे अर्थपूर्ण असणारा वर्णसमुच्चय होय. वर्णसमुच्चय शब्द, जे आपण शब्द उच्चारतो तो प्रत्येक शब्द जो अर्थपूर्ण आहे आणि त्याला वर्णसमुच्चय असे म्हणतात. वर्ण म्हणजे आपल्या तोंडून निघणारे मूळचे ध्वनी. आता वर्ण हा शब्द प्रत्येकाने ऐकलेला आहे, पण वर्णाचा जो अर्थ आहे तो म्हणजे आपल्या तोंडून निघणारे जे मूळचे ध्वनी आहेत ते. आणि असे ध्वनी आहेत 49. म्हणजे वर्ण किती आहे एकूण? 49 आहे. आणि वर्ण म्हणजेच काय की आपल्या तोंडून निघणारे मूळचे ध्वनी. 49 ध्वनींपैकी एकूण 13 वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे आणि इतर वर्णाची मदत न घेता करता येते. ते वर्ण म्हणजे स्वर होय. आता हे जे काही 49 ध्वनी आहेत, हे जे 49 ध्वनी आहे, वर्ण ध्वनी, वर्ण बरोबर ध्वनी, वर्ण म्हणजे आपल्या तोंडून निघणारे मूळचे ध्वनी, हे किती आहेत तर 49 आहेत. तर या 49 ध्वनींपैकी म्हणजे 49 वर्णांपैकी जे 13 वर्ण आहे, किती 13, या 13 वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे आणि कोणत्याही इतर वर्णाची मदत न घेता करता येते. आता त्या वर्णांना काय म्हटलं जाते मग, तर त्या वर्णांना म्हटलं जाते स्वर. आता हे एकूण 13 स्वर आहेत. तर हे 13 स्वर किती ते आता बघूया. तर स्वर एकूण 13 आहेत. ते स्वर म्हणजे कोणते स्वर, तर ते आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, लु, ए, ऐ, ओ आणि य. तर हे एकूण 13 वर्ण, 13 स्वर आहे, सॉरी. तर हे 13 स्वर जे आपण कोणत्याही इतर वर्णाची मदत न घेता उच्चारू शकतो. आता याच्यानंतर बघणार आहोत स्वररादी. स्वररादी म्हणजे उरलेल्या वर्णांपैकी स्वराचे सहाय्य घेतल्याशिवाय कुणाचाच उच्चार न करता उच्चार करता येत नाही त्यापैकी काहींचा उच्चार आधी स्वरांचे सहाय्य घेऊन होतो, त्यांना स्वरादी म्हणतात. तर आता यामध्ये कसं आहे, स्वर आधी म्हणजे काय, तर जेव्हा आपण एखादा शब्द उच्चारतो तो शब्द त्या शब्दाचा उच्चार करण्या अगोदर आपल्याला या स्वरांचा उपयोग करावा लागतो, या स्वरांची मदत घ्यावी लागते. तर जेव्हा आपण शब्द उच्चारतो तेव्हा जर शब्दाच्या अगोदर स्वर येत असेल तर त्याला स्वरादी म्हणायचं. सोप्यात सोपी गोष्ट आणि लवकर समजण्यासाठी जेव्हा आपण एखादा शब्द उच्चारतो, जर शब्द उच्चारते वेळेस जर शब्दाच्या समोर अ, आ, इ, ई, उ हे जे काही 13 स्वर आहे यापैकी कोणताही जर शब्द येत असेल तर त्याला आपण स्वरादी म्हणायचं, म्हणजे शब्दाच्या अगोदर. स्वरादी दोन आहेत, अनुस्वार आणि विसर्ग, अम आहा. तर अशा प्रकारे आज आपण वर्णविचारांमधले ध्वनी, वर्ण, शब्द म्हणजे काय, त्याच्यानंतर जे काही वर्ण आहे ते किती आहे, स्वर किती आहे, याबद्दल आपण आज पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला, कमेंट करायला मला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.